किनवट प्रतिनिधी. वाढीव सभासदांसंदर्भात शास्त्रीनगर गृहनिर्माण सहकारी संस्थेने ठराव क्रमांक 6 दिनांक 15/11/1981ला सूचक म्हणून माझ्या नावाचा गैरवापर केला असून महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 35 नुसार सहाय्यक निबंधक कार्यालयाची मंजुरी घेतली गेली नसल्याने तो ठराव कायदेशीर रद्द करून सभासद मान्यता रद्द करावी. तसेच हनुमान दडगेलवार यांच्या मृत्यूपश्चात त्यांचा मुलगा श्रीकृष्ण दडगेलवार यांची चेअरमनपदाची बेकायदेशीर निवड रद्द करून संस्थेवर प्रशासक लागू करावा. या मागणीसाठी आपल्या कार्यालयासमोर 13 ऑगस्ट रोजी पासून बेमुदत साखळी उपोषण करण्याचा इशारा युसुफखान नजर अली खान यांनी दिला आहे. जिल्हा उपनिबंधक यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, मी वरील संस्थेचा मूळ सभासद असून शास्त्रीनगर गृहनिर्माण संस्थेचे सभासद सन 1981 ते सन 2016 पर्यंतचा सभासद आहे. 15/11/1981 ठराव क्रमांक 6 नुसार संस्थेची बैठक सभा घेण्यात आली नसून सूचक म्हणून माझ्या नावाचा गैरवापर केला आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 35 नुसार सहाय्यक निबंधक कार्यालयाचे सदरील ठरावास मान्यता घेण्यात आली नसल्याने माझ्या पूर्वपरवानगीने सदरील ठरावास माझी सूचक म्हणून नोंद केली आल्याने ती रद्द करून न्याय प्रदान करणे. संदर्भ क्रमांक 3 नुसार सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय किनवट यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनावर काहीच कार्यवाही करण्यात आली नाही. म्हणून मी पुन्हा दिनांक संदर्भ 2 नुसार सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय किनवट यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केली होती. विशेष म्हणजे या प्रकरणाचा मी स्वतंत्र अर्जदार असताना मीराबाई नामदेव कांबळे यांचे माझ्या निवेदनात पत्रात नाव टाकून माझी दिशाभूल करण्याचा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय किनवट यांनी पूर्णपर्यंत केलेली आहे. तक्रारीत नमूद ठराव क्रमांक 6 दिनांक नमूद नाही असाही पत्रात उल्लेख करण्यात आला आहे. परंतु संदर्भ क्रमांक 3 नुसार मी सबळ पुरावा सादर केला असून त्या ठरावाचा मी सूचक असून मी स्वतः कार्यालयमध्ये हजर होऊन निवेदन दिले असताना कुठेही तथ्य नसल्याचे पत्र देणे म्हणजे संस्थेचा चेअरमन कडून पैशाची देवाणघेवाण करून सदरील निकाली काढण्याचे पत्र काढण्यात आले आहे. ते बेकायदेशीर आहे. मूळ संस्थेचे चेअरमन पदाची प्रक्रिया सुद्धा अनेक सदस्यांना विश्वासात घेऊन केली नाही. बँक खात्याचा तपशील, सर्वसाधारण सभा आणि व्यवस्थापकीय बैठकीचा वृत्तांत दिले नाही. संस्थेच्या कामात नियम आणि उपविधी भंग केल्याचे दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून संस्थेचे सभासद प्लॉटपासून वंचित असल्याने सदरील संस्थेवर तात्काळ प्रशासक लावून शासनामार्फत प्लॉट वाटप प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. सहकारी गृहनिर्माण संस्थेचा कारभार हा सहकारी कायदा, नियम आणि संस्थेच्या उपविधी यानुसार चालत असतो आणि हा कारभार करण्याची जबाबदारी कार्यकारी मंडळ यांची असते. परंतु शास्त्रीनगर गृहनिर्माण सहकारी संस्था किनवट ही या सर्व नियमाला डावलून संस्थेच्या चेअरमन यांनी ठराव क्रमांक 6 नुसार घरात बसून बोगस ठराव पारित करून मूळ सभासदांवर अन्याय केला असल्याने माझी सूचक म्हणून हरकत नसताना माझी सूचक म्हणून सदरील ठरावावर माझी नोंद करणे हे बेकायदेशीर असून सहकारी अधिनियमात बसत नाही. तसेच परिवारातील नातेवाईक यांच्यासह संस्थेत एकूण 20 ते 22 बोगस सभासदांचे नाव समाविष्ट केले असल्याचे ते तत्काळ रद्द करण्यात यावे व संस्थेचे प्रशासक नियुक्त करावा या मागणीसाठी 13 ऑगस्ट 2025 रोजीपासून उपोषण करण्याचा इशारा संस्थेचे मूळ सभासद युसुफ खान नजर अली खान यांनी दिला आहे. AMK News, Nanded.
Khan Nazar Ali Khan, राहणार बेंदी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मी संस्था शास्त्रीनगर संस्था याच्यामध्ये मूळ सभासद असून मी आज 1981पासून मूळ सभासद आहे. जेव्हा संस्था निर्माण झाली तेव्हापासून मी सभासद, मूळ सभासद आहे. आणि हा चेअरमॅन रामकृष्ण दडगिलवार हा मला प्लॉट देण्यापासून वंचित ठेवलेला आहे. आणि मूळ सभासद हे मी सूचक म्हणून 1981ला सूचक म्हणून सभासद वाढीव केलेला आहे. हे सभासद चुकीचे आहे आणि हा न विचारात घेता आणि कुणाला न हे करता घर बसल्या संस्थेचं सभासद वाढवलेलं आहे. जेव्हा सभासद 31, 30 का 31 होते, तर 31 सभासद तेव्हा पुढच्या मालकाकडून जे जमीन घेतली त्यांना तर पैसे आम्ही देऊन टाकले. नंतर हे 22 सभासद कशासाठी आणि ते कशामुळं वाढवलं, हे सभासद रद्द करण्यात यावे आणि हे प्लॉट बरोबर देण्यात कुणाला दिलं नाही मूळ सभासदांना. हा प्लॉट नगरपालिका लेआउट आजपर्यंत, आज 1980ला प्लॉट घेतलेला आहे, आजपर्यंत आज जवळपास 40 वर्ष लोटलेले आहेत आणि ह्या नगरपालिकेमध्ये नोंद याची कशाच प्रकारची नाही.
लहान मुलाला काय तर म्हणले जातं.
लहान मुलगा आता 4 वर्षाचा लहान मुलगा हा सभासद कसं होऊ शकते? हे हा चेअरमॅनचं स्वतःच्या मुलाला, 4 वर्षाच्या मुलाला सभासद म्हणून घेतलं आणि जे 40 वर्षापूर्वीचे जे सभासद होते त्यांना काढून फेकलं आणि नवीन सभासद हे करून तयार करून या नवीन सभासदांना प्लॉट आजपर्यंत दिलेलं नाही. मात्र तुम्हाला हे प्लॉट मी देतो असं आश्वासन देत आहे ते वारंवार. तर आज हे चुकीचं आहे.
मागण्या न झाल्यास काय राहील पुढचे भूमिका?
मागण्या न झाल्यास अमर उपोषणाला बसण्यात येईल. मागण्या आमची एकच आहे की प्रशासक लावण्यात यावं आणि जे सभासद वाढीव जे केलेले आहे हे सभासद रद्द करण्यात यावे, मूळ सभासद जे आहे त्यांना देण्यात यावं.